हा, आंबेठाण चौक आहे ना, तिथं आहे आम्ही आता.
आंबेखान चौक पुण्यामध्ये का?
हो.
आंबेठाण चौक.
हो.
प्रॉपर कुठले तुम्ही?
चाळीसगाव.
चाळीसगाव, जळगाव जिल्हा.
हो हो, जळगाव जिल्हा.
अच्छा, मग आता पुण्यामध्ये काय करता तिथे?
हे दर्शनाला आलो होतो ना, इथं फॅमिली होती सोबत.
कुठे दर्शनाला तिथे?
आळंदीला.
आळंदीला. बरं, मग काय विषय आता मग तिथे?
मग आम्ही इकडनं म्हणजे घरी जायचं होतं ना, तर जाताना हे झालं, गाडी पकडली तिथं. फॅमिली पण सोबत कोणीच काही विषय नाही, काही नाही.
कुठली गाडी आहे?
क्लुजर आहे.
क्लोजर. किती आहे लोक मध्ये?
किती आहे ना आपण, किती जण टोटल? 9, 9-10 जण आहे सर. दादा.
बरं, मग काय म्हणतात ते ट्राफिक पोलीस पकडले का?
हो, ते म्हणताय म्हणे गाडी तिथली पासिंग आहे, गाडीला पिवळी प्लेट पाहिजे असं तसं. कारण की आता हे ना पुणे जिल्हा आहे ना, इकडं वेगळी पद्धत आहे, आमच्या तिकडं नाही ना तसं सिस्टम.
बरं बरं. दे त्यांना फोन दे.
एक मिनटं. आहे का मध्ये? आहे का?
हा, काय झालं? हॅलो.
हॅलो.
हां बोला, कोण बोलतोय?
सर नमस्कार.
नमस्कार, बोला की.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. इतर पोलीस डिपार्टमेंटचं काम करतोय पूर्ण भारतभर.
हां बोला की.
काय विषय आहे मुलाचा?
त्यांची गाडी व्हाईट नंबर प्लेट आहे, क्रुझर नाही का?
अच्छा अच्छा, हां हां हां.
हां हां.
अच्छा अच्छा. काय सहकार्य करा सर, आपल्या टायगर ग्रुपचेच मित्र आहेत ते, तुम्ही सहकार्य करा त्यांना.
क्रुझर आहे त्यांची, व्हाईट नंबर प्लेट आहे. हां, चालतं चालतं चालतं.
सहकार्य करा. हो हो हो.
हो.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां, काय झालं म्हणलो?
हो, सोडली गाडी म्हटलं त्यांनी.
सोडले ना?
हो हो, सोडली.
ओके ओके, चालेल, ओके.
हो दादा, धन्यवाद.